नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची सुरुवात ग्रुप ग्रामपंचायत रहाटाड येथे दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी करण्यात आली असून दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरच्या दोन्ही सभेत महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. ग्रामसभेस रहाटाड ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ मिताली मंगेश करंजे, उपसरपंच श्री चांगदेव रामा पाटील, सदस्य श्री पांडुरंग तुकाराम गव्हाणे, सदस्या सौ मोरेश्वरी मनवल, सौ नियती नागेश, सौ रुक्मिणी मालुसरे, तसेच कोळी समाज अध्यक्ष श्री खेळूराम पाटील, मराठा समाज अध्यक्ष श्री अंकुश दर्गे, माजी सरपंच नथुराम वरंडे, सर्व अंगणवाडी ताई, आशाताई, आरोग्य सेवक, तलाठी शेगावकर तसेच मोठ्या संख्येनं महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. सभेस ग्रामपंचायत विकास अधिकारी श्री खंडू काळे यांनी अभियानबाबत सर्व माहिती दिली. तसेच पालक अधिकारी श्री नंदकुमार मुंडे यांनी अभियानासाठी मार्गदर्शन केले. तसेच दीपक फाउंडेशनच्या सौ नंदिनी कदम यांनी आयुष्यमान भारत कार्ड, अपंग कल्याण योजना, संजय गांधी निराधार योजनेची माहिती दिली. अशा विविध उपक्रमांना विशेष ग्रामसभा घेऊन अभियानास सुरुवात करण्यात आली.
सर्व उपस्थित राहिलेल्या महिलांचं मी आपल्या ग्रामपंचायत वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. तर आजची ही जी ग्रामसभा आपली लावली ती कशासाठी लावली, तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन एक अभियान आलेलं आहे, मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. हे उद्यापासून चालू होणार आहे. उद्या सुद्धा आपली ग्रामसभा आहे आणि उद्यापासून ते 31 डिसेंबर पर्यंत हे अभियान आहे. तर हे अभियान बाबतची आजची ही महिला ग्रामसभा आपण आयोजित केलेली आहे. तर या अभियानमध्ये आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये आपल्याला वेगवेगळे उपक्रम राबवायचे, महिलांचे पण उपक्रम त्याच्यामध्ये आहेत, अंगणवाडी ताईंचे पण आहेत, आशाताईंचे, शाळेंचे, आणि हे उपक्रम कोणते राबवायचे हे माहिती होण्यासाठी आजची ही ग्रामसभा आपण लावलेली आहे, महिलांची ग्रामसभा. तर आजच्या या ग्रामसभेत उपस्थित असलेल्या आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच माननीय मितालीताई करंजे, त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायत माजी सरपंच व आता विद्यमान सदस्य माननीय मोरेश्वरीताई मनोहर मॅडम, त्याचप्रमाणे विद्यमान सदस्य आणि रुक्मिणीताई मालुसरे, त्याचप्रमाणे सदस्य सौ नियती नागे मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या कोणती संस्था? दीपक फाउंडेशन अतिशय चांगलं काम आपल्या ग्रामपंचायतीमध्ये करत आहेत. आणि म्हणजे आता मी आल्यापासून बघतोय, दर 8 दिवसाला त्यांचं इकडे फेरी असते. जे महिलांचं आयुष्यमान भारत कार्ड, तुमचं आभा कार्ड, नंतर तुमचं जॉब कार्ड, तुमचं जे काय समस्या असतील ते सर्व समस्या त्या त्यांच्या फाउंडेशनतर्फे सॉल्व्ह करतात. अशा त्या आपल्या कदम मॅडम, त्यांच्या सहकारी दुसऱ्याही कदम मॅडम आणि दुसऱ्या त्या आमच्या गिरण्याच्या कापका लोणसीकर मॅडम अतिशय तळमळीने या ठिकाणी काम करतात. मी सकाळपासून आल्यापासून बघतोय, तर त्याही आयुष्यमान भारत कार्ड काढतायत. म्हणजे अतिशय अशा वयस्कर वृद्ध महिला त्यांच्याकडे येतात तरी त्या अतिशय आपुलकीने त्यांना सेवा देतात. त्यांना सांगतात काय अडचण असेल तर असा असा प्रॉब्लेम आहे. तर अतिशय चांगलं उत्कृष्ट असं काम करतात. त्याही आजच्या या योगायोगाने त्याही आजच्या या ग्रामसभेस, महिला ग्रामसभेस उपस्थित राहिल्या. त्याचप्रमाणे आपल्या गावातील अंगणवाडी ताई पल्लवकर मॅडम, त्याचप्रमाणे बौद्धवाडी येथील अंगणवाडी ताई, राठडवाडी येथील अंगणवाडी ताई, त्याचप्रमाणे आता मला त्यांची नावं माहीत नाही, मी सध्या नवीन आहे त्यामुळे गव्हाणे मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या राठडवाडीच्या अंगणवाडी ताई, आपल्या मराठवाडीच्या अंगणवाडी ताई, कोळीवाड्याच्या अंगणवाडी ताई आणि त्याचप्रमाणे आपल्या या ज्या महिला आहेत सर्व महिला बचत गटाच्या या अध्यक्ष असतील, याच्यामध्ये सदस्य असतील, सर्व महिला आपण बचत गटामध्ये कव्हर केलेल्या आहेत.
पाठीमागे नमस्कार केली. नमस्कार.
आपल्या CRC madam आहेत, त्यांनी महिलांसाठी चांगलं काम केलेलं आहे. भरपूर महिलांना कर्ज वाटप केलेलं आहे,
बाहेर महिला आहे त्यांना जेवायला.
कर्जासाठी त्यांनी सहकार्य केलेलं आहे. तर आज अध्यक्ष सदस्य आपल्या या सभेमध्ये उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी आपल्या ग्रामपंचायत वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजची ही ग्रामसभा आपली आहे, त्या ग्रामसभेचं अध्यक्षस्थान आपल्या ग्रामपंचायत सरपंच माननीय मिताली करंजे मॅडम यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पुढे सरा जरा मला होऊ द्या.
आज या ठिकाणी आपली महिला सभा आणि या निमित्ताने आताच आपले निवड आपले भाऊसाहेब यांनी मिताली करंजे यांची अध्यक्षपदी निवड केली. तर आम्ही सर्व मते आमच्या महिलांच्या तर्फे आम्ही सर्वांनी तुम्हाला अभिनंदन देत आहे.
16/9/2025 वार मंगळवार. आज आपल्या इथे प्रथमच मला आणि परत प्रथम तुमचं सर्वांचं मनापासनं खूप आभार मानते की तुम्ही सर्वांनी खूप मोठी उपस्थिती दाखवली. या अर्थाने आपली महिला ग्रामसभा ही मला वाटतं आपल्याला चालू ठेवण्यात काय हरकत नाही असं मी स्वतः मी
चांगली आहे. हां,
तुमचा प्रतिसाद बघून मला असं वाटतं की आपली महिला ग्रामसभा आपण कायम चालू ठेवू आणि महिला ग्रामसभा ही होणार.
कायम चालू ठेवूया. ग्रामसभेच्या अगोदर महिला ग्रामसभा.
आणि तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा का आता आजपासूनच आपली महिला ग्रामसभा ही होणार, चालू होणार. तर या महिला ग्रामसभेसाठी उपस्थित माझे सचिव काळेभाऊ साहेब, तसेच माझे सदस्य मोरेश्वरीताई, तसेच रुक्मिणीताई, तसेच नियतीताई आणि दीपक फाउंडेशनमधून कदम मॅडम आणि त्यांचा स्टाफ आणि तसेच या रहाटाड गावातील सर्व अंगणवाडी सेविका, तसेच बचत गटाचे अध्यक्ष, सचिव आणि या प्रत्येक वाडीतून आलेल्या सर्व महिला भगिनी, आज तुम्ही इथे आल्यात महिला ग्रामसभेसाठी, त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते आणि या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत करते आणि आजच्या मीटिंगचं अध्यक्षपद मी स्वीकारते.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे उद्यापासून म्हणजे 17 सप्टेंबर उद्याही लाईव्ह कार्यक्रम आपल्याला इथे बघायचा आहे. तर उद्या माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. ते संभाजीनगर येथून, फुलंब्री येथून त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि तो कार्यक्रम आपल्याला सकाळी 10 वाजता बघायचा आहे आणि त्याच्यानंतर 12 वाजता आपली ग्रामसभा आहे या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानच्या बाबत. तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानमध्ये हे असं अभियान आहे की शासनाने या बाबतीत सर्व बाबी म्हणजे आपल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये ज्या वेगवेगळ्या उपक्रम येतात ते सर्व उपक्रम यामध्ये शासनाने कव्हर केलेले आहेत. म्हणजे आता गुड गव्हर्नन्स असेल, गुड गव्हर्नन्स म्हणजे काय, तर आपल्या ग्रामपंचायतमधून जे लोकांना, नागरिकांना दाखले दिले जातात, समजा जन्माचा दाखला असेल, मृत्यूचा दाखला असेल, बाकी तुमचा असेसमेंट उतारा असेल, विवाह नोंद दाखला असेल, नंतर परित्यक्ता म्हणून दाखला असेल, आपल्या 7 सेवा आहे, नंतर तुमचा थकबाकी नसल्याचा दाखला असेल, या सेवा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये वेळेत नागरिकांना पुरवल्या जातात आणि त्याही ऑनलाईन. तर त्याच्यासाठी आपल्याला शासनाकडून मार्ग आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या ज्या सेवा आहेत, G2G सेवा म्हणजे उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, तुमचा सातबारा उतारा, नंतर फेरफार उतारा, तुमचे बाकीचे इतर जे दाखले आहेत, समजा मोबाईल आता रिचार्ज शक्यतो लोक आपल्याच मोबाईलवरून करतात, परंतु पहिलं रिचार्ज स्टेशन पण होतं त्याच्यामध्ये. नंतर तुमचं डिशचा रिचार्ज करायचा असेल तर इथून आपण करू शकतो आपले सरकार सेवा केंद्रातून. आपली जी ऑपरेटर नेमलेली आहे आपण सानवी खांडेकर यांच्यामार्फत तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अजून हळूहळू तिला एवढं तेवढं माहिती नाही, परंतु बँकेत पैसे भरणे, बँकेतले पैसे काढणे त्यासाठी सुद्धा तुम्हाला तळ्याला जायची गरज नाही. इथं आपल्या ग्रामपंचायतीमधूनच ह्या सगळ्या सुविधा, या सेवा द्यायच्या आहेत. त्याला गुड गव्हर्नन्स म्हणतात आणि त्याच्यामार्फत आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीमार्फत आपल्याला ते द्यायचे आहेत. त्याच्या आपण त्याचे बॅनर सुद्धा आणलेले आहेत, ते पण लावायचे. ते म्हणजे कुठल्या दाखल्याला कुठले डॉक्युमेंट्स पाहिजे ते इत्यंभूत माहिती आपण त्याचे बॅनर बनवले तर आपण ग्रामपंचायतीमध्ये लावणार आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला बचत गट, समजा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती बचत गट स्थापन झालेले आहेत, मग त्या सर्व महिला आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सर्व महिला त्या बचत गटामध्ये कव्हर झाल्या का नाही, तर त्या सर्व कव्हर करायच्या आहेत. आणि किती बचत गटांना आपण कर्ज वाटप केलेलं आहे आणि किती महिलांनी त्या परत ते कर्ज परतफेड केलेलं आहे आणि त्या महिला बचत गटामधून किती महिला ह्या लखपती दिदी बनल्या. लखपती दिदी म्हणजे किती महिला त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, त्यांचा स्वतःचा व्यवसाय चालू केला किंवा बचत गटाने त्यांच्या बचत गटाने व्यवसाय सुरू केला, असे त्याला सुद्धा आपल्याला कोणाची साफसफाई करा, तिसऱ्या आठवड्यात कोजवणी करा. आणि त्याच्यातही परत तुम्ही ग्रुपनी केलं, समजा महिला बचत गट जे आपले आहेत, समजा 3-3 4-4 महिला बचत गट असे एकत्र येऊन त्यांनी एक एक आठवडा जरी घेतला असं साफसफाईचा तरी चालेल. म्हणजे सगळ्यांचा दिवस मोडायला नको, तर असं वाटून वाटून तुम्ही केलं तर त्याला सुद्धा आपल्याला मार्क्स आहे. 8 दिवसाला तुम्ही साफसफाई केली, गावातील प्लास्टिक कचरा गोळा केला. आता प्लास्टिक कचऱ्याच्या बाबतीत सुद्धा आपण ग्रामसभेचा उद्या ठराव घेणार आहोत की जे प्लास्टिक 50 मायक्रॉनपेक्षा जे प्लास्टिक वापरतात त्यांना 5,000 रुपये दंडाची शासनाची तरतूद आहे, कायद्यामध्ये तरतूद आहे. आणि तो पहिल्यांदा जर पकडला तर 5,000 रुपये, दुसऱ्यांदा जर पकडला तर 10,000 रुपये, तिसऱ्यांदा जर पकडला तर 15,000 रुपये, अशी शासनाची तरतूद आहे. आणि तो ठराव आपण उद्या घेणार आहोत. तर ते प्लास्टिक बंदी का, तर जे प्लास्टिक 50 मायक्रोनपेक्षा कमी असतं ते प्लास्टिक कुजत नाही, ते प्लास्टिक तसंच राहतं, तुम्ही वर्षानुवर्ष तसं ठेवलं तसंच राहतं. आणि जे आपले जनावर आहे, समजा गाई असेल, बैल असेल, ते जर त्यांच्या खाण्यात गेलं चुकून, कारण त्याच्यामध्ये समजा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये काही लोक बघा आपलं उष्ट अन्न सुद्धा भरून त्याच्यामध्ये टाकतात, मग ते जनावर ते उष्ट अन्न खाण्यासाठी जर गेले तर मग ती प्लास्टिक पिशवी सुद्धा त्याच्या पोटात जाते आणि ते जनावर मरतं. म्हणजे ते निसर्गाला हानिकारक आहे. सांगण्याचा उद्देश एकच का हे प्लास्टिक आपल्याला पूर्णतः निसर्गाला हानिकारक आहे. आता हे आपण जी प्लास्टिकची पाण्याची बॉटल जी पितो ती सुद्धा सिंगल यूज, म्हणजे फक्त एकदाच वापरायची आणि नंतर ती परत फेकून द्यायची. पण तरी आपले लोक ती परत परत वापरतात, परत त्याचं पाणी, घरातलं पाणी भरतात, कुठं घेऊन जातात. सिंगल यूज प्लास्टिक म्हणतात त्याला. तर त्याच्यावर शासनाने पूर्णतः बंदी आणलेली आहे, परंतु आपण कुठेतरी बदललं पाहिजे, सर्वांनी काहीतरी आपण बदललं पाहिजे, कारण याच्यामुळं निसर्गाचा ऱ्हास होतोय.
जे तुम्ही थर्माकॉल समजा गणपतीला याच्यासाठी वापरतात, आरस करण्यासाठी थर्माकॉल वापरतो आपण, प्लॅस्टिकचे फुलं वापरतो कारण ते जास्त उठाव दिसतात, प्लॅस्टिकचे कागद वापरतो, त्याच्यावरती शासनाने पूर्णपणे बंदी आणलेली आहे. त्याचप्रमाणे गणपती बुडवण्यासाठी सुद्धा आपण आता ते तलावात बुडतो, त्याच्यासाठी सुद्धा कृत्रिम तलावाची तरतूद पाहिजे. परंतु लोकांना सवय झाली, लोक ऐकत नाही. त्यांना गणपती बुडवल का नाही, आमची झालती इच्छा का आपण कृत्रिम तलाव बनवू आणि तिथे लोकांना सांगू बुवा तुम्ही इथे गणपती, कारण त्याचं निर्माल्य सुद्धा त्या आपण तलावात टाकतो, ते निर्माल्याने तो तलाव तुमचा खराब होतो. सगळं त्याच्यात ते आपण फुलांचं झाडांचं पानं टाकतो, ते त्याच्यात कुजतं, मग ते पाणी खराब होतं. आता नशीब आपलं तिथं पाण्याचा स्तोत्र नाही पिण्याच्या पाण्याचा, परंतु ते शासनाचं असं, कारण आपल्या गावचंच उदाहरण असं नाही, काही काही ठिकाणी जिथं पाण्याचे स्तोत्र आहे काही गावांच्या ठिकाणी, तर तिथंच त्या विहिरींमध्ये दक्षता घेतली पाहिजे. आता बघा, आज आम्हाला गावामध्ये कुठं कचरा पडलेला आहे त्याचं फोटो काढून आम्हाला ऑनलाईन मागितले. का मागितले? तर ते कचरा परत म्हणजे शासनाला पुरावा पाहिजे का इथं कचरा पडलेला आहे, आणि त्याच्यानंतर परत आपण त्या दिवशी 2 दिवसांनी तिथं साफसफाई करायची, परत त्याचे फोटो शासनाला पाठवायचे. म्हणजे त्यांना तो पुरावा आहे का बुवा इथं घाण कचरा, म्हणजे त्याच्यामध्ये आधी जिओटॅग फोटो आहे, म्हणजे कुठल्या ठिकाणचे फोटो आहे त्यांना कळतं. म्हणजे किंवा साफसफाई करतानाचे आणि झाल्यानंतरचे असे पण फोटो पाठवायचे, तेव्हा शासन ग्राह्य धरतं का खरोखर या गावाने स्वच्छता केलेली. अशा पद्धतीचं साफसफाईचं स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा आपल्याला नियोजन करायचं आहे या डिसेंबरपर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला ओला कचरा सुका कचरा, आता कालच आमची मासिक मिटिंग झाली, त्या मासिक मिटिंगमध्ये आम्ही ठरवलेलं आहे त्या सगळ्या कुटुंबांना आपण कचरा कुंड्या वाटप करू. प्रत्येक कुटुंबाला आम्ही ग्रामपंचायत मार्फत कचरा कुंड्या देणार आहे. सुक्या कचऱ्याला तुम्ही एखादा सुका कचरा म्हणजे काय का आपला प्लास्टिक असतं, घरातला ई कचरा असतो, एखादा मोबाईल खराब झालेला असतो, रिमोट खराब झालेला असतो, एखादी बॅटरी खराब झालेली असते, तर तो सुका कचरा म्हणजे प्लास्टिक कचरा, ई कचरा हा वेगळा ठेवला पाहिजे, कारण तो कुजत नाही. आणि जो आपला ओला कचरा आहे, ओला कचरा म्हणजे कुठला कचरा, आपण स्वयंपाक बनवताना भाजी कापली, जी समजा खराब भाजी आपण बाजूला काढतो, समजा मेथीची भाजी ती निवडतो आपण, निवडल्यानंतर त्याचे जे मुळं निघतात ते बाजूला ठेवतो, तर ते आपण ओल्या कचऱ्यामध्ये धरले पाहिजे, पकडले पाहिजे. त्याच्यामध्ये परत ओल्या कचऱ्यात आपण काय येतं, आपलं समजा संध्याकाळची जेवल्यानंतर जे शिळं राहिलेलं अन्न किंवा खराब झालेला भाजीपाला, म्हणजे याचा हा कचरा कुजतो, ओल्या कचऱ्याचं खत तयार होतं, त्याला वेगळी एक.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.